काल बजेटमध्ये महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा व सर्व मंत्री, सर्व आमदार महायुतीचे यांनी जो काल बजेट पेश केला, त्या बजेटमध्ये मुख्यमंत्र्याच्या निधीतून लाडकी बहीण योजना मला वाटतं आज मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रत्येक एकवीस ते साठ वयाच्या महिलेला पंधराशे रुपये मानधन महिन्याला मिळणार आहे. म्हणून आज आमच्या महानगरच्या अध्यक्ष उज्ज्वलाताई, सर्व महिला आघाडी, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमात आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आम्ही महिलांना इथे लाडू वाटप केलेले आहे आणि एक प्रत्येक भाऊनी, मुख्यमंत्री, उपमुख्य दोघी भावांनी एका बहिणीला भेट देण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. आज आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं अभिनंदन करतो. महायुतीच्या सरकारने काल जो बजेट दिला त्या बजेटमध्ये सर्व घटकांना न्याय दिलेला आहे. युवकांना प्रशिक्षणासाठी असेल, महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, बहुतेक असा एकही घटक नाही की ज्याला न्याय दिला नाही. आणि जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि जनतेच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून या सरकारचं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून मनपूर्वक अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेचे सेवक म्हणून काही राहिलेले कामं असतील ते येणाऱ्या कामात आम्ही पूर्ण करू. आज महायुतीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सेवक म्हणून जनतेमध्ये काम करण्याचा सतत प्रयत्न करत असतो.
मामा, विरोधक आरोप करताय, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं आरोप झालेला आहे की निवडणुकांपूर्वीच खैरात वाटली जाते भाजपकडनं.
असं नाही, अगोदर पाहिलं असेल तर तुम्ही पाहता महात्मा ज्योतिबा फुले तिथे पाच लाखाचा बजेट केला गेला. संजय गांधीमध्ये हजार रुपये मिळायचे ते पंधराशे रुपये गेले गेले. शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले गेले, म्हणजे केंद्र सरकार सहा हजार, राज्य सरकार सहा हजार. आयुष्यमान भारत असेल, केंद्राची योजना असेल, निवडणूक आता येते तर वेळ झालेली आहे, पण मला वाटतं प्रत्येक बजेटमध्ये सरकारने काही ना काही जनतेला दिलेलं आहे. मागच्या वेळेला मोदी साहेबांनी पाच वर्ष पूर्ण धान्य जनतेला फ्री देण्याचं काम केलेलं आहे. असा एकही घटक नाही की त्याला दिलं नाही. याच्या राहिलेल्या शेतकऱ्याचा कापसाला भाव असेल, सोयाबीनला भाव असेल, मला वाटतं प्रशिक्षणासाठी युवकांना सुद्धा दरमहा दहा हजार रुपये मानधन देण्याचं काम मला वाटतं या महासरकारने केलेलं आहे. महायुतीच्या सरकारने विरोधकाचं काम जे टीका करणं, मला वाटतं जनतेला कोण जनतेतलं मनातलं सरकार आलेलं आहे आणि जनताला न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.